जरांगेंचं आंदोलन राजकीय आरक्षणासाठी मंत्री चंद्रकांत पाटील यांनी हा गंभीर आरोप केलाय. जरांगे माझे मित्र आहे, आमच्यात भांडणं लावू नका. चंद्रकांत दादांनी यू-टर्न घेतल्याचं देखील पाहायला मिळालंय.
मी अगदी स्पष्ट सांगतो की जर 10% SEBC मध्ये, पूर्वीच्या EWS मध्ये सगळं होतं, काय नव्हतं सांगू तुम्हाला, पॉलिटिकल आरक्षण.
सर,
आता सगळी जी चालली धडपड ती पॉलिटिकल आरक्षणासाठी चालली.
मुख्यमंत्री जातील भेटायला?
आम्हाला गावचं सरपंच व्हायचं, पण व्हा ना, कायद्याच्या चौकटीत व्हा, नाही तर व्हाल आणि 6 महिन्यांनी कॅन्सल होईल. मनोज दादा जरांगे आणि मी खूप चांगले मित्र आहोत. विशेषतः सुरुवातीच्या काळामध्ये मी समितीचा अध्यक्ष असताना अनेक बैठकांना ते यायचे, कारण तो मी पॅटर्न तयार केला होता की दर मंगळवारी संध्याकाळी 5 वाजता मराठा नेत्यांची बैठक, आणि त्यामुळे त्यांच्यात आणि माझ्यामध्ये भांडण लावू नका. मनोज दादा जरांगेंचं म्हणणं असं आहे की ओबीसीतूनच मिळेल, कुणबी मिळेल असं तुम्ही म्हणा. मी 4 वेळा म्हणेन आणि ते म्हणण्यामुळे मिळणार असेल तर मला आनंद होईल.